नमस्कार. 9 सप्टेंबरची yawal शहरातील विविध गणेश मंडळाला धनंजय चौधरी यांनी दिलेल्या भेटीची विशेष बातमी. yawal शहरातील विविध गणेश मंडळांना आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र तथा NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी यांनी भेटी दिल्या. विविध ठिकाणी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या हातून त्या ठिकाणी आरती देखील संपन्न झाली. yawal शहरातील तब्बल 9 गणेश मंडळाला त्यांनी भेट दिली. yawal शहरात NSUIचे राज्य सरचिटणीस तथा आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र धनंजय चौधरी यांनी विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नगरातील छत्रपती शिवाजी मंडळच्या गणेश उत्सवात त्यांनी भेट दिली. या ठिकाणी अध्यक्ष निलेश बेलदार यांच्याशी चर्चा केली व त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. त्याचप्रमाणे शिवभक्त गणेश मंडळ येथे गौतम बिरारी यांची देखील त्यांनी भेट घेतली. पूर्णवाद नगरात त्या मंडळात त्यांनी आरती केली. तसेच न्यू व्यास नगरमधील न्यू व्यास गणेश मंडळात देखील कुणारबारी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आरती केली. मोरया गणेश मंडळ न्यू व्यासनगर येथे देखील निखिल सोनवणे यांच्या उपस्थितीत त्यांनी आरती केली. तर श्रीराम नगर गणेश मंडळात गोपीबारी यांच्या उपस्थितीत धनंजय चौधरी यांच्या हस्ते आरती पार पडली. तर भास्कर नगरातील चतुर्भुज गणेश मंडळात मयूर पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आरती पार पडली. तर पंचवटी गणेश मंडळात विक्रम नाईक यांच्या उपस्थितीमध्ये धनंजय चौधरी यांनी श्रीची आरती केली. तर क्रांती गणेश मंडळमध्ये निलेश देशमुख आणि सुतारवाड्यातील जय हिंद गणेश मंडळामध्ये कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये धनंजय चौधरी यांच्या हस्ते आरती संपन्न झाली.
मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, हे ललित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड.
आरंभी श्री गुरु गणपती विद्यादया सागरा अज्ञानाचे निवारा मोरेश्वरा चिंता क्लेश दुःख अवघे श्यामकरा. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय ज्ञानाची कोटी त्र्यंबकेश्वरा सुंदर ते पुरे चरणी घागरिया. देव जय देव.
वर्ष होई गेले आता.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके सुंदर उटी शेंदुराची, मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे.
जागा नाही राहता.